कोण पडलं? पाण्यात जाईल तो. सगळं भिजवून टाकलं बघ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये.
चल चलो चला.
तर आज आम्ही आलो आहे dahanu beachवर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा बाबू कशा पडत पडत चाललाय तो.
चल हात दे.
दिक्षू पुढे येऊन तिकडे कुठे बसायला सीट आहे काय ते बघत होते, तर तिला भेटलेले आहे कुठेतरी रिकामे, तर जाऊन बघूया.
आहे चला.
ही बघा कशी चालली, तिला फार आनंद झालाय.
बाबूला आता चप्पल घाला.
तरी पण आज पाऊस नाही आहे आणि हवा खूप आहे, थंडगार वातावरण आहे, मस्त वाटतंय.
असतील
तुम्हालाही यायचं तर नक्की एकदा विजिट द्या dahanu beachला.
बाबूला.
दीक्षूने बघा काय करतात, ते दुकानातून एक वेफर घेतला होता, ते दोघं खात आहेत. थोडा वेळ म्हटलं इकडे बसूया आणि मग जाऊ. तर तिकडे आम्ही खाऊ खायला लागलो आणि बाबू तिकडे पाण्यात चालवत आहे.
बाबू का खातो?
बाबूची मस्ती तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हवा खूप लागते ना बाहेर.
तर बघा दीक्षू आणि आरूची खाल्ली त्यांनी आणि आता हे निघाले पाण्यात.
उतराव बर बाबूला, खाली उतराव. हा बाबू इथं काय बघ, तिकडे जायचं.
बाबू खूप मस्ती करायला लागलेला इकडे आल्यावर. इकडे आला काय सगळा रेती रेती होऊन जातं, सगळ्या अंगावर रेती त्याच्या असते.
तो बाबू चालला.
मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ए बाबूचा हात धर ना, चल ना तिकडे. ए पडाबर पडाबर धावा हळू, बाबूचा हात पकड. बाबू इथं ये. ए पिनू इथं ये, इथं इथे इथे ये. दीदी ती खेळते बघ, इथं खेळ इथं. याहू मस्त सुखीसी. मग हात खाऊ टाकते रे. तिकडे नको जाऊ, इकडे ये. नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ तिकडे, नाही जायचं. दीदी इथं खेळते ना, हे बघ इथं खेळते दीदी, दीदी ती खेळते बघ. जमा करून दाखव दीक्षू. ए पिनू इकडे ये, इकडे नाही जायचं. पाऊस पाणी बघतो, पाणी बघ किती ग. बापरे बाबू, बाबू बाबू तुला दीदी बोलवते, ती दीदी बोलवते, जा तिथं. ए दीक्षू जवळच दीक्षू.
तोडते कशाला? दावा करा, दावा. दावा करा, दावा. दीक्षा, हा बघ. आजू. ए, तिकडे नाही जायचं. नाही. अरे, पडलं. कोण पडलं? चला उठा, उठा. Good boy. तिकडे नाही जात बाबू. कचरा बघ किती आहे तो. बाबू. डायरेक्ट धावत. दीक्षू. थांब, येऊ दे, हा. चला पडा आता, पडा. चला पडा. ते बघ आलं. सगळं भिजवून टाकलं बघ. बस, हे बघ भिजवलं हे. बस झालं दीक्षू, चल. चालू कर इकडे माझ्यावर.
चला तर मग मंडळी, हा आजचा आपला ब्लॉग इथेच संपवूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका असाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.